सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांनी भाजपला टार्गेट करताना पराभवाचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे 50,000च्या फरकानं विजयी झाले. या पराभवानंतर महेश कोठे हे प्रथमच मीडियासमोर आले. त्यांनी भाजपला टार्गेट करताना पराभवाचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं. मी या मतदारसंघातील इतर भागांचा निकाल मान्य करेन, पण मी घरकुल भागात मोठा विकास केला. ड्रेनेज, पाणी याची कायमस्वरूपी सोय केली. अनेकांना नोकऱ्या दिल्या. गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली. ही माणसं माझी आहेत. या निवडणुकीत ते मला कसे नाकारतील? विडी घरकुल भागात मला एकही बूथवर लीड नाही, हे न पटण्यासारखं आहे. तिथल्या लोकांनी मला का नाकारलं हे सिद्ध झालं पाहिजे. तिथल्या VVPAT मशीनचं मतदान मोजलं पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी राम मंदिराला मतदान करणार, पण विधानसभा निवडणुकीत मतदान तुम्हाला राहील असा शब्द तिथल्या जनतेनं मला दिला होता. त्या भागानं जर मला नाकारला असेल तर मी राजकारण सोडेन. मला राजकारण करण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही. सुरेश पाटील यांनी आपल्या भागात पोटतिडकीनं जनतेला सांगितलं, बिज्जू प्रधाने यांनी प्रचंड मेहनत घेतली, तिथं मतं मिळत नाहीत यावर विश्वास बसत नाही. आंबेडकरी, मराठा आणि मुस्लिम समाजाची मतं गेली कुठं असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला.
त्यात बिडी घरकुलसारख्या भागात एकाही बूथमध्ये मला लीड नाही आहे, हे कधीही पटण्यासारखं नाही आहे. कारण बिडी घरकुलचं जर तुम्ही बघितलं आत्तापर्यंत 30 वर्षामध्ये पाणीपासून, तिथले रस्तेपासून, ड्रेनेजपासून ते लाईटची हे असेल किंवा हद्दवाढमध्ये वाढलेल्या नगरांमध्ये सगळ्याकडं A to Z काम मी केलेले आहेत. कुठंतरी आत्ता आल्यानंतर एक 4 रस्ते केले म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट केलं असं होत नाही. आणि बिडी घरकुलचे लोक माझ्या विरोधात का जातील याला काहीतरी कारण असायला पाहिजे, पण तसं कुठलंही कारण दिसत नाही. सुरेश पाटीलसारखं एवढं भावनिक होऊन त्यांनी मतदान प्रचार केला, रडले, मला मारणार होते, तुम्ही मारणाऱ्याला मतदान करणार का, एवढं भावनिक सुरेश पाटलांनी लोकांना आव्हान केलं आणि तिथंसुद्धा मतं मिळत नाहीत, असं होत नाही. बनशेट्टीचं उदाहरण घेतलं तर बनशेट्टीचे 5-1 हजार तर पेक्षा जास्त त्यांचे नातेवाईक असतील या मतदारसंघामध्ये आणि त्यांना फक्त 500 मतं मिळतात. हे सुद्धा कुठं न पटण्यासारख्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. बिज्जू प्रधाने आणि बाळ्यातली टीम अतिशय चांगलं काम करत होती. एवढी मोठा त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून बिज्जूनी 1 तासभर जवळजवळ तिथं भाषण केलं आणि अतिशय भावनिक होऊन भाषण केलं. त्यांना कसं संपवण्याचा प्रयत्न केला ते सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग असं असताना हे मतं गेली कुठं? मुस्लिम समाजाची मतं काय BJPला मिळाली असतील का? मराठा समाजाने जरांगे पाटीलला डावलून यांना मग BJPला मतं दिलं असेल का?
हा संशयाचा विचार आहे. आंबेडकरी विचाराचा, आंबेडकरी चळवळीतला माणूस कधीही BJPला, मनुवादाला मतदान करणार नाही. अशा या BJPसारख्या मनुवादाला मतदान केलं असेल असं कुठंही पटण्यासारखं नाही आहे. त्यामुळे हे सगळे मुद्दे जर बघितले तर याच्यात 100% EVM मशीनचा घोटाळा आहे, म्हणून ते VVPAT मोजायला.